नांदगाव खंडेश्वर तालुक्यात विद्यार्थ्यांचं ठिय्या आंदोलन, एसटी विभागावर प्रचंड रोष व्यक्त. वेळेत बसेस व अतिरिक्त बससेवा सुरू करण्यासाठी विभाग नियंत्रकाकडून तातडीचं आश्वासन. amravatiच्या नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील एसटी बसेस वेळेत न येणे आणि प्रवाशांच्या तुलनेत अपुरी संख्या असल्याने शेकडो विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. या गंभीर प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी ठाकरे गटाच्या शिवसेनेचे विधानसभा समन्वयक प्रकाश मारोटकर यांच्या नेतृत्वाखाली विद्यार्थ्यांनी विभाग नियंत्रक कार्यालयावर धडक देत एक तास घेराव घालून प्रचंड रोष व्यक्त केला आणि निवेदन सादर केलं. मांजरी मसला, येरणगाव, सातरगाव, गोळेगाव, पिंपळगाव, सावनेर आदी भागातील विद्यार्थ्यांना कॉलेज, औद्योगिक प्रशिक्षण संस्था आणि शाळेत वेळेवर पोहोचता न आल्यानं शिक्षणाचं मोठं नुकसान होत असून प्रवासी क्षमतेपेक्षा तिप्पट प्रवासी बसमध्ये चढवल्याने अपघाताचा धोका निर्माण होत असल्याचे विद्यार्थ्यांचे म्हणणे आहे. परतताना रात्री उशिरा बस मिळाल्याने विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होत असल्याचंही निदर्शनास आलं. त्यामुळे विद्यार्थ्यांनी अतिरिक्त बस तातडीने सुरू करण्याची मागणी केली. दरम्यान विभाग नियंत्रकांनी चांदूर रेल्वे व बडनेरा आगार प्रमुखांना आदेश देत कॉलेज वेळेनुसार बसेस सुरू करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी प्रकाश मारोटकर यांनी शेतकरी व रुग्णांच्या सोयीसाठी नांदगाव, देवगाव, सावंगी मेघे मार्गे नागपूर आणि नांदगाव वाढोणा पापळ मार्गे कारंजा अशा दोन नवीन बसेस तातडीने सुरू करण्याची मागणी केली असून या आंदोलनात शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील विद्यार्थ्यांकरता अतिरिक्त बसेस मिळण्यात याव्या व येणाऱ्या सुरू असलेल्या बसेस ह्या वेळेत याव्या या मागणीसाठी या विद्यार्थ्यांना घेऊन आम्ही आज विभाग नियंत्रक कार्यालयात घेराव करून आज त्यांना निवेदन सादर केलं की तात्काळ 7 दिवसाच्या आत काही अतिरिक्त बसेस सुरू करण्यात याव्या आणि सुरू असलेल्या बसेस वेळेत पाठवण्यात याव्या या मागणीसाठी विभाग नियंत्रक कार्यालयात आज आम्ही घेराव करून निवेदन सादर केलं. 7 दिवसात या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक दृष्टिकोनातून या बसेस सुरू न झाल्यास आम्ही नांदगाव खंडेश्वर येथे रास्ता रोको आंदोलन करू असा इशारा आज विभाग नियंत्रकांना दिला. कारण विद्यार्थ्यांच्या भरोशावरतीच एसटी महामंडळ हे टिकून आहे. 40% आर्थिक बजेट हा विद्यार्थ्यांच्या पासेसमुळं आर्थिक उपलब्धता ही एसटी महामंडळाची आहे. म्हणून विद्यार्थ्यांना अधिक प्राधान्य देऊन तात्काळ या बसेस सुरू कराव्या अशी मागणी आज विभाग नियंत्रक कार्यालयाकडे केली.